तर आपण बघतोय अडीच तास raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या या, या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले होते. गेल्या सहा महिन्यात raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या भेटीगाठी चांगल्याच वाढलेल्या आहेत आणि raj thackeray matoshree दाखल झालेले होते. दोघांमध्ये अडीच तास जवळपास चर्चा झालेली आहे. स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त raj thackeray हे uddhav thackeray यांच्या matoshree या निवासस्थानी दाखल झालेले होते आणि आता अखेर अडीच तासानंतर raj thackeray हे matoshree निवासस्थानावरून निघालेले आहे. स्नेहभोजनाच्या कार्यक्रमासाठी ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं होतं. गेल्या तीन महिन्यातली ही सहावी भेट आहे. या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात raj thackeray यांची बहीण आणि भाचा देखील दाखल झालेले होते आणि अखेर अडीच तासानंतर raj thackeray आता matoshree रवाना झालेले आहेत. गेल्या सहा महिन्यातली ही सहावी भेट आहे ठाकरे बंधूंची. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सूरज. सूरज, अडीच तासानंतर raj thackeray matoshree रवाना झालेले आहेत, काय अधिकची माहिती?
निश्चितच अडीच तासापूर्वीच raj thackeray आणि संपूर्ण raj thackeray यांचं कुटुंबीय जे आहे ते matoshree निवासस्थानी दाखल झालेलं होतं. एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम दोन्ही परिवारामध्ये परिवारासाठी ठेवण्यात आला होता. दोन्ही परिवारामध्ये एक पारिवारिक चर्चा झाली होती आणि त्यानंतर विश्वसनीय सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे की त्यानंतर raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांमध्ये जी आहे ती चर्चा झालेली आहे आणि ही चर्चा निश्चितच महानगरपालिका निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून या दोघांमध्ये ही चर्चा झालेली आहे. याआधी raj thackeray आणि uddhav thackeray यामध्ये अनेक वेळा भेटी झाल्या होत्या, मात्र ही जी भेट आहे ती पारिवारिक भेट होती आणि त्या भेटीनंतर राजकीय चर्चा झाल्या होत्या. यावेळेस अमित ठाकरे असतील, raj thackeray यांची मुलगी कन्या त्या, त्या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या, तसेच raj thackeray यांची पत्नी आणि आई या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. थोड्या वेळापूर्वीच आता ते matoshree दादर शिवतीर्थ या ठिकाणी रवाना झालेला आहे. तर अडीच तास जो आहे तो हा पारिवारिक संवाद जो आहे तो matoshree रंगलेला आपल्याला पाहायला मिळाला. कारण हे खूप महत्वाची भेट मानली गेलेली आहे, कारण सतरा वर्षानंतर हा जो पारिवारिक जी भेट आहे खरंच खूप महत्वाची आहे. कारण कार्यकर्त्यांमध्ये एक खूप उत्साहाचं वातावरण आहे की raj thackeray आणि uddhav thackeray जे आहेत ते मराठीच्या मुद्द्याला घेऊन एकत्र आले होते आणि ते कायम एकत्र राहावे हीच कार्यकर्त्यांची इच्छा होती. आणि त्यानंतर या भेटीगाठ्या, पारिवारिक भेटीगाठी एकंदरीत एकोणीस वर्ष जे मतभेद होते ते कुठेतरी आता मिटलेले आहेत आणि जी महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मराठीचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून त्याचे दोन बंधू आता एकत्र आलेले आहेत. तर ते आता नेमकं महानगरपालिकेच्या निवडणुकीला नेमकं आता कसं सामोरं जात आहेत, या सगळ्या गोष्टीमध्ये युतीची घोषणा नेमकी कधी होते आणि युती झाल्यानंतर जे जागा वाटप जे महत्वाचं आहे ते नेमकं कसं असणार आहे हे सगळंच पाहणं खूप महत्वाचं असणार आहे.
नक्कीच सूरज, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर आपण बघतोय raj thackeray तब्बल तीन तासानंतर matoshree बाहेर पडलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.